Journaling म्हणजे कॉपी नाही करायचं आहे. सो टॅरो जर्नलिंग कसं करायचं आहे आणि स्पेशली जो हा Wild Unknown Pocket Archetype by Kim Krans यांचे जे कार्ड्स आहे यांची कशी पद्धत आहे जर्नलिंग करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे जे कार्ड्स आहेत हे थोडे कॉम्प्लेक्स, ह्याच्यात जे इमेजेस आहेत ना हे कलरफुल आहेत, थोडे कॉम्प्लेक्स वाटतात, बघितल्या बघितल्या समजत नाही की एक्झॅक्टली काय म्हणायचं आहे. जसं ओशो टॅरो कार्ड्स खूप इझी आहेत समजायला, रायडर वेटचे टॅरो कार्ड्स पण थोडे इझी वाटतात, पण या कार्ड्समधून ना पटकन काहीच कळत नाही की एक्झॅक्टली काय सांगायचं आहे, काय मेसेज आहे, काय संदेश आहे, हा नाही कळत. सो काय करायचं आहे, सो तुम्ही हे मी पॉकेट आर्किटाईप घेतलेत, पण तुम्ही थोडे मोठ्या साईजचे घेऊ शकता. जे टॅरो कार्ड रीडर्स आहेत मोठ्या साईजचे आर्किटाईप डेक तुम्ही घेऊ शकतात आणि त्याच्यामध्ये बुक पण थोडी मोठी साईजची येते, साधारण या साईजची किंवा म्हणजे आयताकृती बुक आहे त्याची बहुतेक, किंवा I think square shape असाच आहे, ह्याचं थोडं मोठं व्हर्जन एवढं बुक आहे ते, तर ते तुम्ही वापरू शकतात. आणि ज्यांच्याकडे हे छोटं ऑलरेडी घेतलं आहे माझ्यासारखं चुकून, ते लोक काय करू शकतात तर ChatGPTला सेम कार्डचं इंग्लिशमध्ये, हिंदीमध्ये, मराठीमध्ये मिनिंग विचारू शकतात आणि त्याच्या तुम्ही नोट्स बनवू शकतात. म्हणजे ChatGPT ज्या भाषेत सांगतोय ती भाषा आपल्याला आवडत नसेल तर तुम्ही अशा नोटबुक्स जर्नलिंगसाठी वापरू शकता. तर आता हे मी लाईट सीरसाठी वापरणार आहे. I think हा कलर कॉम्बिनेशन मॅच आहे, सो मी ही वाली नोटबुक वापरेन जर्नलिंगसाठी. तशा मी अजून बुक्स आणून ठेवल्यात, जास्त आता मी लिहित नाही, आधी जसं मी लिहून काढायची, जसं मी वेगवेगळ्या शेपच्या डायरीज तुम्ही यूज करू शकता. आणि सुंदर अक्षरात जेव्हा तुम्ही लिहून काढतात ना, जेव्हा तुम्ही राईट हँडनी लिहित असता तेव्हा तुमच्या लेफ्ट ब्रेनमध्ये प्रोग्रामिंग होत असतं. सो तुम्ही लिहिलं पाहिजे जास्तीत जास्त, मराठीत, हिंदीत, इंग्लिशमध्ये, कोणत्याही भाषेत लिहा, पण जितकं छान तुम्ही लिहाल तितकं तुमचं माइंड क्लिअर होत जाईल, क्लॅरिटी तुम्हाला येईल. तर अशा प्रकारे जर्नलिंग म्हणजे जर आता फॉर एक्झाम्पल तुम्ही काय करा, पहिले हे कार्ड घ्या. तुम्ही कार्ड चूज करताना काय करू शकतात, आधी तुम्ही मेडिटेट करा ह्या कार्ड्सला. काही लोक काय करतात ना, अट्युनमेंट करतात. अट्युनमेंट म्हणजे स्वतःच्या ऊर्जेने कार्ड्सला अट्यून करतात. हे कार्ड्स लेफ्ट हँड म्हणजे इडा पिंगला जे आहेत याच्यासाठी दोन्हींची ऊर्जा मिळावी म्हणून लेफ्ट हँडमधून पिंक कलर आणि राईट हँडमधून ब्लू कलर जातोय, किंवा तुम्हाला ग्रीन वाटत असेल तर ग्रीन, किंवा येलो कलर आणि रेड कलर बघा तुम्ही.
इडा पिंगलाचा कलर म्हणून, किंवा तुम्ही पिंक आणि येलो बघू शकता जर तुम्हाला जे योग्य वाटेल. तर असा फ्लुरोसंट किंवा चमकदार रंग बघायचा आहे, पिवळा रंग पिंगला नाडीचा आणि पिंक कलर इडा नाडीचा बघायचा आहे. आणि इमॅजिन करायचं आहे की या कार्डमध्ये ती एनर्जी चालली आहे, इडा पिंगला नाडीची एनर्जी जाते आहे. आणि एंडला ना ब्लू कलर किंवा ब्रिलियंट वॉयलेट कलर, चमकदार वॉयलेट कलर बघायचा आहे, तो मिक्स होऊन बनतोय, कारण की सुषुम्ना नाडीचा तो कलर आहे असं आपण इमॅजिन करूया. असं करून तुम्ही ह्याला आपली ऊर्जा देता ते. सो तुमची एनर्जी अट्यून झाली या कार्ड्सला, आता हा डेक तुम्हाला आन्सर देईल. सो आता तुम्ही काय करू शकता, एक तर तुम्ही मेडिटेशन केलेलं आहे, सो डायरेक्ट तुम्ही कार्ड हे असे कार्ड्स मिक्स करून एखादं कार्ड इंटिट्युवली तुम्ही काढा. The ocean असं कार्ड आलेलं आहे, इंटिट्युवली काढा किंवा काय करू शकतात की तुम्ही पसरवा कार्ड, स्प्रेड करा आणि मग पेंड्युलम घ्या. काही काही लोकांनी अशी पद्धत काढली की पेंड्युलम घेऊन त्या कार्ड्सवर न्यायचं आणि ज्या ठिकाणी पेंड्युलम गोल फिरेल. तर आता माझ्याकडे आहे क्लिअर क्वार्ट्सचा पेंड्युलम आहे, माझ्याकडे अमेथिस्टचा पेंड्युलम आहे, अमेथिस्टचा असा पेंड्युलम आहे आणि माझ्याकडे अजून एक पेंड्युलम आहे क्लिअर क्वार्ट्स स्फटिकाचाच मेटाट्रॉन शेपचा स्टार मरकाबा पेंड्युलम आहे. तर याच्यापैकी तुम्ही स्वतः इंटिट्युवली डिसाईड करा कोणता पेंड्युलम यूज करायचा आहे. ते कार्ड जे स्प्रेड केले प्रत्येकावर नेल्यावर तो जेव्हा क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज फिरेल त्यावरून तुम्ही डिसाईड करा की कोणतं कार्ड काढायचं आहे आणि अशा पद्धतीने ते कार्ड तुम्ही चूज करू शकता. चूज करून झाल्यावर सुरुवातीला आपण अभ्यास करतोय, जर्नलिंग करतोय, तर काय करायचं, याच्यातनं त्याचा अर्थ शोधायचा आहे. जर तुम्हाला कम्फर्टेबल नसेल वाटत तर ChatGPTला विचारा की हे जे कार्ड आहे याचं काय मिनिंग आहे, इंग्लिशमध्ये सांग, मराठीत सांग, हिंदीमध्ये सांग. आणि तुम्हाला नाहीच समजत आहे त्याला म्हणा ह्युमनाइज it. ह्युमनाइज म्हणजे माणसांसारख्या भाषेमध्ये सांग. ChatGPTची जी भाषा असते ती तितकी प्रगल्भ नाही आहे, मराठी असो, हिंदी असो किंवा इंग्लिश असो. तर त्यांनी सांगितलेल्या उत्तरावर ते वाचून झाल्यावर जर तरी पण तुम्हाला वाटत असेल की यार जसं कार्डची माहिती मिळायला पाहिजे होती तितकी माहिती नाही मिळाली आहे, तर त्याला म्हणायचं ह्युमनाइज इट किंवा थोडं better explain, give better explanation, more detailed explanation असं त्याला सांगा. मग तुम्हाला तो फक्त कार्डचा अर्थ सांगेल, त्याच्या इमेजचा अर्थ तुम्हाला पाहिजे असेल तर त्याला स्पेसिफिकली तसं तुम्हाला सांगावं लागेल की imagery explanation of this card from Kim Krans deck. म्हणजे तुम्हाला असं सांगावं लागेल की please give explanation of imagery of the one card from the Wild Unknown Archetype deck by Kim Krans.
In Marathi, in Hindi, in English काय म्हणायचं ते म्हणा. असं म्हणून तुम्ही प्रॉम्प्ट लिहू शकतात आणि तो एकदम छान तुम्हाला त्याचं उत्तर देईल. गुगलवरती सर्च कराल तर इतके सुंदर तुम्हाला त्याचे एक्सप्लेनेशन मिळणार नाही जितके तो ChatGPT तुम्हाला आन्सर देईल. तर अशा प्रकारे तुम्ही AIचा यूज करून अभ्यास करू शकतात. आणि मग ते सगळ्या प्रकारचं वाचून झाल्यावर ना आता स्वतःच्या मनाने लिहायचं आहे. जर्नलिंग म्हणजे कॉपी नाही करायचं आहे. 2-3 प्रकारचे एक्सप्लेनेशन्स वाचायचे आहेत. इंग्लिश, मराठी, हिंदीमध्ये वाचून झाल्यावर आता आपल्या भाषेत आपल्याला लिहायचं आहे. आणि हे वाचता वाचताना आपल्याला अचानक भगवद्गीतेतलं काहीतरी आठवेल, श्लोक आठवेल, किंवा आपण कुठलं तरी पुस्तक वाचलेलं आहे त्या पुस्तकामध्ये दिलेला एखादा कोट आठवेल, किंवा एखाद्या लेखकाचा किंवा सायंटिस्टचा कोट आठवेल. तो कोट याच्याशी कोरिलेट करून तुमच्या जर्नलमध्ये तुम्ही लिहा की अच्छा हां, ह्या कार्डमध्ये असं मिनिंग दिलेलं आहे, तर हे तर मी माझ्या आयुष्यात असं शिकलेलो आहे. मदर कार्डचा अभ्यास करत असताना चंद्राबद्दल जे तुम्ही ॲस्ट्रॉलॉजीमध्ये शिकलेले आहात, ज्योतिषशास्त्रामध्ये जर शिकलेले असाल, त्याचं कोरिलेशन तुम्ही त्या जर्नलमध्ये लिहा की तुम्हाला जे जे आठवतं आहे तो विजडम तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करायचा प्रयत्न करा. जर तुम्हाला मी या सगळ्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या आवडल्या असतील, पटल्या असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि तुम्हाला क्वेरीज, सजेशन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.